आता आम्हाला पक्षातूनही निलंबित करून टाकलं. खूप कोणी फोन 8 दिवसापासून पहिलं गोजेगावकराला निलंबित करा. मी त्यांना काय उत्तर दिलं, खतगावकर साहेब, गुणवंत पाटील, जनतेनं मला निलंबित केलं नाही आणि जनता माझी आहे, या जनतेने हृदयामध्ये ठेवला. पक्षाने जरी निलंबित केला, जनमतामध्ये आम्ही या ठिकाणी आहोत.
गोजेगावकर साहब तुम आगे बढ़ो.
शेतकरी संघटनेचे नेते गुणवंत पाटील यांचा उल्लेख या ठिकाणी मी करू इच्छितो. तमाम लिंगायत बांधवाला एकत्र आणून खरी लोकशाही या तालुक्यामध्ये, या मुखेड तालुक्यामध्ये, विधानसभा मतदारसंघामध्ये दाखवून द्यावं. एक अतिशय विचारपूर्वक विचारवंत ज्यांनी निर्णय घेतला बालाजी पाटील खतगावकरांना सहकार्य करण्याचे ते आदरणीय प्राध्यापक सोनटक्के सर, मुखेड तालुक्याचे माजी सभापती आदरणीय अशोक पाटील, राष्ट्रवादीचे अध्यक्ष बाबूरावजी कदम साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले स्वप्नील चव्हाणचे चिरंजीव आदरणीय या ठिकाणी उपस्थित असलेले वाडीकर मामा शंकरजी पवार, खऱ्या अर्थानं कोळी समाजाचं नेतृत्व, त्यांचं भाषण तुम्ही या ठिकाणी ऐकलं ना, वेळ व्हायला लागल्यामुळे आपण या ठिकाणी भाषण ठेवलेलं नाही. एक तडाखेबाज नेतृत्व आदरणीय मारुती मामा मामेडवाड, आदरणीय चिट्टे सावकार, सुरेश सावकार पंदेलवार, आदरणीय बोधने, मुद्दा म्हणून या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माळेगावचे मक्ता माळेगावचे तालुका देगलूरचे, ज्यांच्या गावांमध्ये एक महिन्याच्या आत त्यांनी प्राथमिक आरोग्य केंद्र मागणी केली आणि माननीय बालाजी पाटील खतगावकरांनी एक महिन्याच्या आत 30 दिवसाच्या आत त्यांची ऑर्डर त्यांच्यापर्यंत पोहोचता करणार केलं, ते आदरणीय शिवराज पाटील माळेगावकर. या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय जाम विभागाचे अण्णारावजी पाटील.